बीडमध्ये नवीन सिंघम, सरपंच हत्या प्रकरणाचा तपास करणारे Navneet Kanwat कोण? बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडसह राज्यभरात मोठी खळबळ उडाली. याचे पडसाद विधिमंडळात देखील उमटले. प्रकरणाचा तपास करण्यासाठी आणि बीडमधील कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करण्यासाठी आता जिल्ह्यात एका नवीन सिंघमची एंट्री झाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासात कुचराई केल्याचा ठपका ठेवत बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. यानंतर पोलीस अधीक्षक म्हणून Navneet Kanwat यांच्या हाती बीड जिल्ह्याची सूत्र सोपवली गेली आहेत. सरपंच हत्या प्रकरणात लक्ष घालणारे पोलीस अधीक्षक Navneet Kanwat हे नेमके कोण आहेत हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. Navneet Kanwat हे बीडचे नवीन पोलीस अधीक्षक आहेत. ते यापूर्वी पोलीस उपायुक्त छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत होते. आता बीडमधील कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्याचं मोठं आव्हान कॉवत यांच्यासमोर आहे. Navneet Kanwat हे दोन हजार सतराच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. अतिशय कडक आणि शिस्तप्रिय अधिकारी अशी त्यांची ख्याती आहे. सैनिकी शाळेतून शिक्षण पूर्ण झालेल्या Navneet Kanwat यांनी I I टीमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केली आहे. विशेष म्हणजे Navneet Kanwat हे तीन वेळेस यू पी एस सी उत्तीर्ण झाले आहेत. Navneet Kanwat सुरुवातीला एक I A S, नंतर I R S, त्यानंतर I P S झालेत. सध्या ते छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस उपायुक्तपदी कार्यरत होते. बीड जिल्ह्यात सध्या राज्यभरातच नाही तर देशभरात चर्चेत आहे. जिल्ह्यात गुन्हेगारीनं थैमान घातलंय. यातच या सर्व घटनांना जातीय आणि राजकीय रंग दिले जात आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्याची अधिकच चर्चा होते. काही दिवसापूर्वीच बापू आंधळे या सरपंचाची गोळ्या झाडून हत्या झाली होती. त्यानंतर आता जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणानंतर बीड जिल्हा ढवळून निघालाय. राजकीय आणि सामाजिक आक्रोश सोबतच उफाळून वर आलाय. नुकतंच महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन नागपूरमध्ये पार पडलं. त्यामध्ये देखील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच गाजलंय. आता या प्रकरणात खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच लक्ष घातलंय. या प्रकरणात कोणालाच सोडणार नाही असा इशारा देखील फडणवीसांनी दिलाय. त्यांच्या या इशाऱ्यामुळे आता बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कोण नवा अधिकारी मिळणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलं होतं. अखेर प्रतीक्षा संपली. बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून Navneet Kanwat यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे आता एकच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे बिहार झालेल्या बीडला सुधरवण्यासाठी हा सिंघम अधिकारी आणलाय. बीडमधील मस्साजोग ग्रामपंचायतीच्या सरपंचाची अत्यंत क्रूरपणे हत्या केली गेली. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट आली. या हत्येनं स्थानिक प्रशासनाची कार्यक्षमता आणि कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यात झालेल्या कमीपणाचा गंभीर प्रश्न उपस्थित केले गेले.
या हत्येच्या पार्श्वभूमीवर स्थानिक लोकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू केले आणि न्यायाची मागणी केली. यामुळे राज्य सरकारने परिस्थितीला तोंड देण्यासाठी कठोर निर्णय घेतले. विविध गुन्ह्यात पोलिसांचे असणारे आरोपींसोबत असणारे लागेबंद आणि का गुन्ह्यात आढळून आलेल्या काही पोलिसांचा सहभाग, एकतर्फी गुन्हे दाखल करणे या प्रकारामुळे जिल्ह्यातील नागरिकांचा पोलिसांवर विश्वास राहिलेला नाही. देशमुख यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील रसातळाला गेलेल्या कायदा सुव्यवस्थेवर विधानसभेत सलग तीन दिवस वादळी चर्चा झाली. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तडकाफडकी उचलबांगडी केली. त्यांच्या जागी Navneet Kanwat यांची नियुक्ती केली. कावत यांची ओळख ही डॅशिंग अधिकारी, सिंगम अधिकारी अशी असल्याने Navneet Kanwat येत्या काळात बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला नेस्तनाबूत करतील काय, अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. तर मंडळी, तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला सोशल मीडिया आणि यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा letsupp marathi.